Hi everyone, welcome back to my channel. कसे आहे सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आज छोटीसं जे माझं skincare आहे, रात्री जे मी करते किंवा winterskincare म्हणता येईल, शक्य करून तर मी विंटरमध्येच करत असते. म्हणजे जे आता जे काय प्रोडक्ट्स वगैरे वापरत आहे ते फक्त विंटरमध्ये करते, कारण माझी त्वचा खूप ड्राय आहे. स्पेशली ड्राय त्वचेसाठी खूप छान आहे. तर तुमच्याकडे कोणतं जे ऑइल असेल, मी आता इकडं आपलं ह्याचं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी चेहऱ्यावरती ना vaseline लावून घेतलेलं आहे. ट्रस्ट मी, vaseline लावून जर तुम्ही त्याच्यावर कुठलंही ऑइल अप्लाय केला ना तर चेहऱ्यामध्ये एवढं छान प्रकारे ते ऑइल मुरतं आणि ब्लड सर्क्युलेशन जे म्हणतात ते खूप छान प्रकारे होतं. तर Vaselineचा असाही उपयोग तुम्हाला माहीत होता का? नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर छान असा मसाज दिला मी चेहऱ्याला, कारण खूप दिवस झालं, म्हणजे हिवाळा झालं तसं मी 2-3दा चालू केलंच होतं, पण माझी त्वचा खूप ड्राय असल्यामुळे मी आठवड्यातून म्हणा किंवा 2-3 दिवसाला एकदा असं करत असते, जेणेकरून चेहरा जो म्हणा त्वचा म्हणा ती जास्त ड्राय होऊ नये माझी. आणि ठीक आहे, ऑइल तर खोबरेल ऑइल जर तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही जे छोट्या मुलांचे जे बेबी ऑइल्स असतात त्याचाही उपयोग इथं करू शकता. तर छानपैकी सगळीकडे ऑइलनं मसाज करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं फिंगरनं डोळ्यांना छान मसाज द्यायचा आहे, कारण सगळ्यात जास्त काम हे आपले डोळे करतात बरं का. तर त्यांनाही मसाज देणं खूप छान आहे आणि खूप छान वाटतं बरं का, जेव्हा तुम्ही असं बोटाने त्याला मसाज देतात डोळ्यांना तेव्हा खूप मस्त वाटतं. त्यानंतर ना तुम्हाला हवं तर तुम्ही असं ऑइल ठेवू शकता, नाही तर तुम्ही थोडंसं ते पुसून घेऊ शकता. तर मी तसंच ठेवलेलं आहे. आणि आता ह्यानंतरची जी स्टेप आहे ती आता थोड्या वेळाच्या नंतर ना जे ऑइल आहे ते मी चेहऱ्यावरचं पुसून घेत आहे. आणि कारण कसं आहे, पुढचं जे आपल्याला प्रोडक्ट यूज करायचं आहे तर ते म्हणजे पॅक जो आहे, पॅक बनवलेला आहे मी, तो पॅक व्यवस्थित चेहऱ्यावरती बसणार नाही, तर थोडंसं ऑइल मी असं कॉटननं पुसून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती डर्ट म्हणा, किती काही ह्या आपल्या काय म्हणतात कॉटनवर जमा झालेलं दिसतं. आणि एक साधा असा पॅक लावते मी फक्त विंटरमध्ये. तर तो पॅक कसा बनवला आहे ते मी पुढं शेअर केलेला आहे. शक्यतो हे प्रोडक्ट जास्त करून मी हिवाळ्यामध्येच वापरते, कारण हिवाळ्यात माझी त्वचा खूप ड्राय होते. तर हा पॅक जो आहे अगदी साधा आणि सोपा आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं मध टाकायचं आहे, बघू शकता असं थोडंसं मध टाकायचं आहे. मध नसेल तर तुम्ही स्किप करून त्याच्यात ॲलोवेरा जेलही टाकू शकता आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. हळद याच्यासाठी की ग्लो येण्यासाठी, आणि दूध म्हणजे मी रो मिल्क घेतलेला आहे, कारण त्वचा मऊ होते त्याच्याने आणि ऑब्वियसली मधानेही छान मऊ होते. तर अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचं आहे. शक्यतो संध्याकाळच्या वेळेलाच हा पॅक लावा, कारण संध्याकाळी कसं आपण सनलाईट नसते किंवा आपण मस्त झोपी जातो, तर ह्याचा पॅकचा असर चेहऱ्यावरती खूप छान होतं. चला तर मग मी पटकन पॅक अप्लाय करून घेते. पॅक अप्लाय केला आहे, एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं, पूर्ण असं ड्राय होऊ द्यायचा नाही आहे, असं थोडासा ओला ओलाच राहिला पाहिजे. त्यानंतर ना छान असं मी इकडं गुलाबजल अप्लाय केलेलं आहे आणि एकदम सगळा पटकून नाही पुसायचा पॅक, फिंगरच्या मदतीने त्याला थोडंसं चेहऱ्यावरती पसरवायचं आहे, थोडंसं स्क्रब केल्यासारखं करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे अजून इन्ग्रेडियंट्स जे आहे, हळद म्हणा मध म्हणा, ते तुमच्या चेहऱ्यामध्ये छान असं मुरलं पाहिजे. तर छानपैकी असं स्क्रब करून घ्यायचं आहे आणि स्क्रब केल्याच्या नंतर ना एका छान अशा मऊसूत कॉटननं ते पुसून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला रिझल्ट दाखवते, हा पॅक का लावायचा म्हणते. तर बघू शकता तुम्ही स्किन किती बाउन्सी वाटत आहे आणि एकदम असं काय म्हणता येते कापसासारखी मऊ झाल्यासारखी दिसते. तर ह्याच्यासाठी मी हा पॅक आठवड्यातून एकदा म्हणा किंवा 15 दिवसाला एकदा अप्लाय करत असते. आणि नंतर ना चेहरा जाऊन पाण्याने धुवायचा नाही, फेस पाण्याने धुवायचं नाही, रुमालनंच पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता नेक्स्ट स्टेप जी आहे, थोडंसं रोज वॉटर अप्लाय केलेलं आहे मी आणि छान असा फ्रेशनेस येतो बरं का. आणि बघू शकता तुम्ही किती छान आणि बाउन्सी वाटतोय फेस माझा. त्यानंतर ना तुम्ही जे टोनर वापरता ते टोनर असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मी मॉम्सचं टोनर वापरते, तर हे टोनर मी अप्लाय करून घेतलेलं आहे आणि छान असं फेसवरती टोनर अप्लाय करायचं आहे. टोनर अप्लाय केल्याच्या नंतर ना असं फिंगरच्या मदतीनं फेसवर असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही 5 मिनटं असं थांबून पूर्ण टोनर हे आपल्या फेसवरती छान मुरू देऊ शकता. त्यानंतर ना तुम्हाला जे आवडतं ते मॉइश्चरायझर तुम्ही यूज करू शकता. मी इकडं फाउंड्सचं करते, तर छान असं भरपूर आणि शक्यतो रात्रीच्या वेळेला भरपूर असंच मॉइश्चरायझर लावायचं, कारण रात्रभर ते चेहऱ्यावरती राहतं आणि सनलाईट नसल्यामुळे ते व्यवस्थित आपल्या चेहऱ्यामध्ये मुरतं. तर अशा प्रकारे भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जे तुम्ही ज्याच्यात कम्फर्टेबल असाल ते मॉइश्चरायझर लावू शकता. तर मी पूर्ण फेसवरती भरपूर असं लावून घेते आणि तुम्ही लगेच फरक तुम्हाला दिसतच असेल की किती सॉफ्ट वाटतंय फेस माझं. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरत जाऊ नका, ज्याच्याने की तुम्हाला माझ्या सगळ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.